असला पान देतात तर शिल्लक होते.
एक खराब तडका आहे का? पाणी पडलं इथं, पाणी पडलं रे पानाचं.
कुठे? अच्छा,
हा हाय.
ठीक आहे.
थांबा जरा.
त्यात काय एक रुपया पान, हळकुंड.
तू आता हे करत
दाखव जरा एकदा. पान, विडा, हळकुंड.
आता डोक्यात उघड आहे ते.
सुगड माहित तू? अरे कळलं तू सुगड माहित नाही तुला?
त्याने तुझ्यासारखं केला नाही थोडं, तू केलं तुला माहिती आहे.
मग मला माहिती आहे सुगड.
हे आपल्याला लागतेच ना सगळं, त्याच्यामध्ये काय टाकलं ना.
हां. हो.
हो टाकलं.
अच्छा.
त्यातलं
तांदूळ.
अरे त्यात पाच वस्तू काय काय टाकतात
हा,
हा,
ते आता गावाला तुला जाऊन बघायला लागेल. एवढा
ते गावचं माहिती आहे मला.
गावचं माहिती आहे मग मारू.
फुल टाकायला पाहिजे
यांचं होमाचं आहे, फुल
फुल टाकलं, फुल टाकलं ना, फुल टाकलं
हं?
मावळकरांचं होमा.
ना.
काय फुल तो तिकडून घेऊन येणार,
मध्ये फुल टाकायचं आहे.
ते
फुल फुल ह्याच्यात.
पूजा कर. फुल टाकला.
फुल टाकलं त्याने, फुल ते तिकडून आणणार आपण.
ह्याच्यावर ह्याच्यामध्ये.
तोड रे बाबा, हे ताट आहे.
तोड ताट आहे.
नाही कशा सुरी आहे.
अरे बापरे,
आहे.
ह्याच्यात आहे बघ सकुना अंजा
हे हॉस्पि हॉस्पिटल
ताटवालाच आहे ते.
सकून आहे बघ त्याच्या.
हे हॉस्पिटलचं आणलंय.
हा काय पाच पाच फेरे मारायचे.
पिशवी काय धरायसाठी वाटतं.
जावा आता तुम्ही. देव कुठं आणून ठेवला.
बटाटे उगाच मगाशी घाई होती.
फुल फुल आधी आणून ठेवावं लागेल ना.
हां
त्यांची गडबड करतात तिथे त्यांना कुठं कुठं असतात का,
फुल घेऊन नंतर आणायचं ना.
हां
हो दीप्या का
आपण आपल्या कामात.
यजमानी हळद कुंकू
आपण हे लिहून ठेवूया काय आता
काय
घालून तांदूळ टाकून पाया पडणार.
ईश्वराचा मारुतीचा.
ते नंतर मी नंतर काढतो तो. त्या दिवशी मी जरा गडबड केलाच म्हणून राहिलं.
इती घाल दिवांदीची
तिला पण बोलावं लागेल ना.
हा, तिला नंतर बोलवलं.
हा, विचार दिप्या त्याला.
हा, ठीक आहे, तिला नंतर
काढून ठेवायला लागेल देवाला.
चादर वगैरे आणली
तेवढा कुठे
एक दिलेली धरायचं भर काय तर नाही
असेल
हा,
आणलेलं ह्याच्यात नाही आहे विचार भावाची चादर दिलेली ऊपर.
वरती.
हा मी विचारतेस मी.
हे इथनं पण झालं ना, तुम्ही काय करायचं ते येऊन करून.
विचार नाही ना त्याची विचारा भाऊ.
हा.
चादर एकच भरलेली काय तर विचार आहे यावर. त्याच्यात काय नाही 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 तुमच्यात कसं भरचे काय ते
हे काय टोमॅटो.
आंब्याचा डहाळा महत्वाचा आहे.
त्यांनी
अठरा उलपे, उदबत्ती, समई, आंब्याचा डहाळा अगोदरच लावणे. पहिली पाने काढून घेणे आणि मगच उलपे मांडणे.
हात लावा.
उजव्या उजव्या हाताने.
आपल्याला सारखं करा सुरेश.
कापले असं करायचं.
काय
असं हा कापले हा हा बस बस हा आता घ्या.
झाला, उचला, पुढं उचला.
तुळस
हा हे मी चांगलं ताजं घेऊन आलो असतो, मला सांगितलं.
ताज
सर्व असं पुढं काढ.
खायला गेला तिकडं. गूळ आणले.
इथं ठेवून द्या बाजूला.
हे याने मागितलेला.
होय, तुमच्या इकडे होतं म्हणतात.
हे ह्याच आहे पण
कन्याकनंदन असतं. हो.
हे.